नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या डिजिटल मीडिया विंग नागपूर जिल्हाध्यक्षपदी दिलीपजी घोरमारे. भारतातील नंबर एकची असलेली व जागतिक पातळीवर सत्तेचाळीस देशात तीन लाख नव्वद हजार पत्रकार सदस्य असणारी संघटना म्हणजेच व्हॉइस ऑफ मीडिया होय. आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सकाळचे सात वाजून तीस मिनिटे वाजता voice of media digital media wing Maharashtra प्रदेशाध्यक्ष व राज्य कार्यकारिणी तसेच जिल्हाध्यक्ष यांचा पदग्रहण सोहळा मोरया फंक्शन हॉल, बार्शी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांची उपस्थिती लाभली होती. यावेळी इंडिया लाईव्ह तेज न्यूजचे मुख्य संपादक दिलीपजी घोरमारे सर यांची व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे सर, हर्षद अशोक लोहार महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व अश्विन पुरी महाराष्ट्र उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीत व्हॉइस ऑफ मीडियाच्या डिजिटल मीडिया विंग नागपूर जिल्हाध्यक्षपदी माननीय श्री दिलीपजी घोरमारे सर यांची निवड करण्यात आली. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.